जखमी झालेले पुतळे बुद्ध, फुले, आंबेडकरांचे. जखमी झालेले पुतळे बुद्ध, फुले, आंबेडकरांचे ओरडून ओरडून सांगत आहेत, लोक हो, आमचे पुतळे उभारू नका. पण आम्ही थांबतोय का? स्पर्धा लागली आमच्यात. जखमी झालेले पुतळे बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचे ओरडून ओरडून सांगत आहेत, लोक हो, आमचे पुतळे उभारू नका, आम्ही माणसं होतो, आम्हाला माणसंच राहू द्या, आम्हाला देव बनवू नका. पण आमचे चाहते मात्र गावाच्या मध्यभागी आमचे शानदार पुतळे उभारतात आणि आमच्या विचारांचं मात्र गाठोडं बांधून वाटोळं करतात. आणि मग ज्यांना सामर्थ्य नाही विचारांना विचारांनी जिंकण्याचं, ते द्वेषाने पेटून उठतात. कुणी डांबर फासतो, कुणी धम्मचक्र, तर कुणी आंबेडकरांचा मार्गदर्शक हातच छाटतो आणि पसार होतो. बिचारे ते मानसिक गुलाम, त्यांना माहित नाही. अरे, पुतळे उभारले काय आणि नाही काय, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर कधी मरत नाहीत. बुद्ध, फुले, शाहू.